नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज बऱ्याच दिवसांनी मी चालली आहे माझ्या माहेरी आणि म्हणजे बऱ्याच दिवसांपासून, अगदी पहिल्यापासूनच आपले जे व्हिडिओ पाहतात ना त्यांना माहीतच असेल की माझं माहेर हे माझ्या घरापासून अगदी जवळ आहे. तर कधीतरी अधूनमधून माझं जाणं तिथे होतच असतं. तर जाताना इथे हे मुंबई गोवा हायवेवरील श्री काळकाई देवी आईचं छोटंसं मंदिर आहे, जे अगदी हायवेच्या मधोमध आहे आणि इथून येणारे जाणारे प्रवासी आपल्या देवी आईला नमस्कार करून, प्रार्थना करून पुढे त्यांचा प्रवास सुरू करतात. आणि त्याच्या पुढे गेल्यावर हे श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे, जिथे आता मी दर्शन घ्यायला आलेले आहे. तर इथे पहिलं जुनं श्री दत्तगुरूंचं मंदिर होतं, ज्याचा आता जीर्णोद्धार झालेला आहे. जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराचं स्वरूप अगदी पूर्णपणे बदललेलं आहे. पण मंदिराच्या अवतीभोवती परिसरामधील जे वातावरण आहे, मंदिराचं जे अस्तित्व आहे, जे अगदी पहिल्यापासून होतं ते अगदी तसंच आहे. कारण इथे आल्यावर मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर अगदी वेगळी अनुभूती तर येत नाही, कारण आपल्या दत्तगुरूंजवळ आपलं नातं हे पहिल्यापासूनच दृढ झालेलं आहे. तर ही आहे श्री दत्तगुरूंची नवीन मूर्ती, जिची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि किती सुरेख अशी मूर्ती आहे पहा. दत्तगुरूंच्या डोळ्यांमध्ये जे तेज दिसतं ना, ते तेज पाहून आपल्या मनातील सगळी दुःख, सगळ्या वेदना नाहीशा होतात. कारण आपण कुठल्याही मोठ्या संकटामध्ये असू, वेदनांमध्ये असू, तर आपण आपल्या ईश्वराच्या समोर आलो ना की अगदी त्या ईश्वराजवळ एकरूप झाल्यासारखं वाटतं. आणि त्यासाठी काय गरजेचं असतं तर आपल्या मनाने आपल्या मनापासून ईश्वराजवळ एकरूप होणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी सगळ्यात अगोदर महत्त्वाचं असतं ते पूजा, नामस्मरण, जप, ध्यान, पठण, श्रवण, नित्यसेवा या सगळ्या गोष्टी.
आपल्या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून थोडासा वेळ काढून आपण आपल्या आध्यात्मिक गोष्टींना थोडा तरी वेळ दिला तर आपण ईश्वराजवळ, आपल्या गुरूंजवळ नक्कीच एकरूप होतो आणि हा माझा अनुभव आहे. पहिलं जे मंदिर होतं ना ते अगदी म्हणजे जुनं बांधकाम असलेलं, म्हणजे कसं कौलारू आणि अगदी पुरातन काळातील मंदिरं जी असतात आपल्या कोकणातील त्या पद्धतीचं होतं. पण आता हे जे मंदिर बांधलेलं आहे ते अगदी प्रशस्त आहे. कळस आहे मंदिराचा, झेंडे लावलेले आहेत सगळीकडे आणि त्यामुळे खूप प्रसन्नता वाटते. आणि मंदिराच्या आतमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र अखंडपणे सुरू असतात आणि बाजूला अशी टुमदार छोटी छोटी कौलारू घरं आहेत. त्यामुळे तिथलं वातावरण अगदी प्रसन्न, निरागस आणि हृदयाच्या जवळचं वाटतं. तिथूनच पुढे अगदी दोन किलोमीटरवर माझं माहेर आहे आणि आता मी लवकरच घरी पोहोचणार आहे. आणि जाताना तुम्हाला सगळा निसर्ग दाखवत आहे. पहा आता किती छान असं निसर्गाने त्याचं रूप बदललेलं आहे. जसे ऋतू बदलतात तसा निसर्गाचा कायापालट देखील होतो आणि ते सगळे बदल आपल्या जीवनासाठी, आपल्या या सृष्टीसाठी खूप गरजेचे असतात. तर ही आहे आमची नदी आणि या नदीजवळ ही खूप जवळचं आणि जुनं नातं आहे आणि नदीला लागूनच खरं तर जवळच आमचं घर आहे. आमची गवळवाडी अगदी छोटीशी आहे, अगदी मोजकीच घरं आहेत वाडीमध्ये आणि वरती गेल्यानंतर बऱ्याच अशा वाड्या आहेत. एकाच गावामध्ये बऱ्याच वाड्या असतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. आमची सुरुवातीला अगदी पहिलीच वाडी लागते आणि नंतर मग वरती गेल्यावर बऱ्याच अशा वाड्या आहेत. तर त्या वाड्यांमध्ये तर खूप लोकं राहतात, बरीच घरं आहेत, पण आमच्या वाडीमध्ये जरा मोजकीच घरं आहेत. तरीही सगळ्यांशी नातं अगदी फार जवळचं आहे. तर हे पहा आमचं छोटंसं घरकुल. हे आहे आमचं कोकणातलं छोटंसं घर आणि हे आहे प्रशस्त असं अंगण. प्रशस्त यासाठी म्हणते की अंगण छोटंसं आहे, पण या जागेमध्ये झाडं बऱ्याच प्रकारची लावलेली आहेत, त्याच्यामुळे हे अंगण अगदी कोणीही येईल तर त्यांना नक्कीच आवडतं आणि जो तो इथे आल्यावर भान हरपून बसतो. तर हे आहे तुळशीचं वृंदावन, जे अगदी घराच्या समोरच आहे. आणि हे पहा आजूबाजूला घरं आहेत.
छान असं वातावरण वाटतं. खरं तर ही दुपारची वेळ आहे तरीसुद्धा वातावरणामध्ये खूप शांतता आहे. खरं तर आपल्याला यासाठी झाडांचं महत्त्व समजायला पाहिजे. म्हणजे उन्हाळा जेव्हा प्रखर असा सुरू होतो त्यावेळेस आपल्याला अगदी झाडाची छोटीशी सावलीसुद्धा फार महत्त्वाची वाटते आणि म्हणूनच जास्तीत जास्त झाडं लावायचा प्रयत्न हा आपला असावा. कारण हल्ली ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणामध्ये उष्णता जास्त प्रमाणात निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे झाडांचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व आपल्याला समजायला हवं. तर आता चिमण्यांना दाणे घालत आहे. त्यानंतर मग आम्ही सगळे एकत्र जेवणार आणि नंतर मग मी माझ्या कामाला बसणार. लॅपटॉप आणि बाकीचं सामान मी माझं सोबत घेऊन आलेले आहे, कारण काम तर नेहमीचं असतं. मग मी मी कुठेही गेले तरी माझ्यासोबत माझा लॅपटॉप हा असतोच. तर म्हटलं की तत्पूर्वी बाकीचं सगळं वातावरण आपण व्हिडिओमध्ये कैद करूया, म्हणजे आपल्याला व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं काही दाखवता येईल. तर आता मी लॉग इन केलं आणि छान अशा वातावरणामध्ये माझ्या छोट्याशा घरकुलामध्ये मी माझं काम सुरू केलं आणि बघता बघता संध्याकाळचे साडेचार कसे वाजले ते समजलंच नाही. सगळीकडे छान असा वारा सुटला होता आणि मम्मी तेव्हा गेली होती हळदी कुंकूला. तर म्हटलं की जरा घर आवरून घेऊया आणि पप्पा झाडांना पाणी घालत होते. तर म्हटलं की घरामध्ये आपण थोडीफार स्वच्छता करूया. पण त्यापूर्वी मी इथे अंगणामध्ये आले आणि सगळं वातावरण कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. जरासा फेरफटका मारला, कारण नंतर मग आम्हाला लगेचच घरी जायला निघायचं होतं. तर ही पहा, घराच्या समोरच ही बऱ्याच प्रकारची फुलझाडं मम्मी पप्पांनी लावलेली आहेत आणि त्यांची काळजी फार घेतली जाते, ज्याच्यामुळेच आज तुम्हाला या सगळ्या फुलझाडांवर फुलं बहरलेली दिसत आहेत. कारण झाडांना नुसतं लावणं तर सोपी गोष्ट असते, पण झाडांजवळ जे नातं असतं ना, ती त्यांची जी काळजी असते ना, ती अगदी मनापासून घ्यायला लागते, तरच त्यांचं आणि आपलं नातं दृढ होत जातं. आणि मग अशी छान अशी बहरलेली झाडं, झुडपं, फुलं, फळं आपल्या दृष्टीस पडतात आणि आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग होऊन जातात. तर आता सूर्यास्त देखील होणार आहे, त्याला देखील त्याच्या घराकडे जाण्याची आस लागलेली आहे. तर आता फ्रेश होते आहे.
मी फक्त माझ्यासाठीच चहा बनवत आहे, कारण संध्याकाळी पप्पा तर चहा घेत नाहीत आणि मम्मी आता हळदी कुंकूला गेलेली आहे, तर ती तिकडूनच काहीतरी चहा नाश्ता वगैरे घेऊन येणार. तर म्हटलं की मी माझा चहा घेते आणि नंतर मग थोडाफार कचरा वगैरे सगळं काही आवरून मग थोडी मम्मीला मदत होईल असं सगळं काही करून घेते. आणि पप्पा इकडे झाडांना पाणी घालत आहेत. तर इथे पाठीमागेसुद्धा ही छान अशी पालेभाजी लावलेली आहे. तर त्यांच्याजवळ बोलत बोलत इथे चहा घेतला आणि मग नंतर घरामध्ये कचरा काढायला सुरुवात केली. तर गाव म्हटलं की अगदी आपला जीव की प्राण असतं. कोकणातल्या माणसांना तर गाव म्हणजे अगदी म्हणतात ना, श्वास जेवढा महत्त्वाचा आहे ना जगण्यासाठी, तेवढंच गाव देखील महत्त्वाचं असतं आणि माझंही अगदी तसंच आहे. कचरा काढून झाला, कपड्यांच्या सुकलेल्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्या आणि नंतर मग थोडा वेळ जरा काम करत बसले आणि मग तोपर्यंत मम्मी आली आणि त्यानंतर मग थोडा वेळ व्यतीत करून नंतर मग आम्ही आमच्या घराकडे जायला निघालो. तर असा होता आजचा छान असा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.